नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
सतत पडणाऱ्या संततधार पावसामुळे श्रीक्षेत्र देहू या ठिकाणी सुतारआळी तसेच बंधन बँक जवळील लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरलेले आहे. नव्याने केलेल्या बंदिस्त पाईपलाईनमध्ये कोणत्याही प्रकारचे टेक्निकल प्लॅनिंग न करता केलेल्या कामामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे, असे तेथील रहिवाशांचे म्हणणे आहे. घरात पाणी शिरल्यामुळे लोकांचे नुकसान झाले आहे. नगरपंचायतला या घटनेची माहिती दिली तरी अद्यापही कुठलीही मदत मिळाली नसल्याचे सांगण्यात येते.
लोकांच्या घरामध्ये सगळं पावसाचं पाणी शिरलेलं आहे. विकास केला, विकास केला, पहा विकास. पहिलाच पाऊस आला धावून, विकास गेला वाहून. नगराची झालेली पंचायत. कारभार आमचा सोन्यावानी, लोकांच्या घरामध्ये पाणीच पाणी. वारंवार सांगून देखील या बंदिस्त पाईपलाईनमध्ये त्रुटी असताना वारंवार आम्ही तक्रारी करून देखील त्याकडे केलेले दुर्लक्ष. त्यामुळे आज त्या पहिल्याच पावसामध्ये श्रीक्षेत्र देहूमध्ये ओंकार सोसायटी असेल, सुताराळी असेल, यामध्ये रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे व लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नगरपंचायतला वारंवार आम्ही आत्ता कॉल केले, नगराध्यक्ष ताई यांचा वारंवार फोन येतोय, परंतु कुठल्या प्रकारची मदत या ठिकाणी पोहोचत नाहीये. नागरिकांच्या मदतीने आम्ही लोकांच्या घरातलं पाणी काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.